महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांचा आज स्मृतिदिन. साहित्यिक, नाटककार, अभिनेता, पटकथा लेखक, संगीतकार, गायक, दिग्दर्शक, वक्ते असे जवळपास सर्वच क्षेत्रात मुसाफिरी करणारे पु. ल. देशपांडे महाराष्ट्राच्या घराघरात परिचित आहेत. त्यांच्या विनोदी साहित्यातली पात्र लोकांच्या मनात अजरामर झाली आहेत. अत्यंत उमदा आयुष्य जगलेल्या पुलंनी लोकांना भरभरून आनंद तर दिलाच, पण त्याशिवाय सगळ्या गोष्टींकडे सकारात्मकतेनं पाहण्याची दृष्टी दिली. अनेक विषयांवर अगदी आणीबाणीच्या काळातही त्यांनी निर्भीड आणि परखड भूमिका घेतली. त्यांनी आपल्या विनोदातून जसं लोकांना खळखळून हसवलं, तसंच अयोग्य गोष्टींवर कोपरखळ्या मारत प्रहारही केला. मात्र पुलंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कधीही कुणाचा मानभंग केला नाही. पुलंचं लेखन जितकं महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे, तेवढीच त्यांची उमदी जीवनशैली, सकारात्मक दृष्टिकोन आणि त्यांचा परखडपणा आजही आवश्यक वाटतो. आकाशवाणी, दूरदर्शन या माध्यमातून त्यांनी पथदर्शक मोलाचं काम केलं आहे. त्यांना सह्याद्री वाहिनीची आदरांजली.
कुठे गवळणी कुठे लावण्या बाले घाटी ढंग, आणि कुठे गवळणी कुठे लावण्या बाले घाटी ढंग. रावळात परी अजून रंगला, रावळात परी अजून रंगला, तुकयाचाच अभंग. सुंदर ते ध्यान देवा उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान देवा उभे विटेवरी, कळकटावरी घेऊनिया तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे पितांबर, अरे निरंतर एकी.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पु. ल. देशपांडे यांना आदरांजली वाहिली आहे. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, ख्यातनाम साहित्यिक, हरहुन्नरी कलाकार, महाराष्ट्र भूषण पु. ल. देशपांडे यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन असं म्हणत त्यांनी मानवंदना दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांनीही पु. ल. देशपांडे यांना आदरांजली वाहिली आहे. ऑस्ट्रेलिया.